नमस्कार. आज आपल्याकडे एक खूप वेगळा आणि इंटरेस्टिंग स्रोत आहे, एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या लॅब सेशनचं थेट रेकॉर्डिंग. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. हा स्रोत म्हणजे डॉक्टर धनंजय व्ही. गाडरे यांनी घेतलेल्या इलेक्ट्रॉनिक डिझाईन वर्कशॉपच्या पहिल्या लॅब सेशनचा ऑडिओ आहे.
आणि वरवर पाहता हे खूप टेक्निकल वाटेल, पण यातली गंमत वेगळीच आहे. हे फक्त इलेक्ट्रॉनिक्सबद्दल नाहीये. म्हणजे आजच्या जगात, विशेषतः एआयच्या युगात आपण शिकतो कसं आणि विचार कसा करतो यावरचं एक अप्रतिम भाष्य आहे. डॉक्टर गाडरे येथे केवळ एक शिक्षक नाहीयेत, तर विचार करायला शिकवणारे एक मार्गदर्शक आहेत.
अगदी. तर या एका लॅब सेशनच्या रेकॉर्डिंगमधून शिकण्याच्या प्रक्रियेबद्दल आणि बदलत्या तंत्रज्ञानाबद्दल काय महत्वाचे मुद्दे समोर येतात याचा शोध घेऊया. चर्चेची सुरुवातच होते एका अशा इशाऱ्याने जो आज आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा आहे.
हो, सुरुवातच एआयच्या वापराच्या धोक्यांबद्दल आहे. डॉक्टर गाडरे विद्यार्थ्यांना अगदी स्पष्टपणे सांगतात की केवळ प्रॉब्लेम एआय टूलला देऊन उत्तर मिळवणं आणि ते पुढे पाठवणं ही फसवणूक आहे. पण यातला महत्वाचा शब्द आहे ओव्हरसाईट.
ओव्हरसाईट म्हणजे निरीक्षण किंवा देखरेख. हा शब्द त्यांनी नेमका कोणत्या अर्थाने वापरला आहे?
इथे ओव्हरसाईटचा अर्थ खूप खोल आहे. तो म्हणजे एआयने दिलेल्या उत्तराची केवळ कॉपी करू नका. ते उत्तर इतकं समजून घ्या की ते तुमचं स्वतःचं झालं पाहिजे. जर उद्या कोणी तुम्हाला त्यावर प्रश्न विचारला तर तुम्ही ते उत्तर डिफेंड करू शकला पाहिजे, जणू काही ते तुम्हीच तयार केलं आहे. मग तुम्ही एआयचा वापर केला की नाही याने काही फरक पडत नाही. खरी परीक्षा तुमच्या आकलनाची आहे.
वा, म्हणजे जबाबदारी तुमची आहे, टूलची नाही. आणि हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी स्वतःचा एक अनुभव सांगितला आहे जो खूपच मजेशीर आहे.
हो, तो सर्टिफिकेटचा किस्सा. काही सरकारी शाळांमध्ये व्याख्यान दिल्यानंतर एका शाळेने त्यांना सर्टिफिकेट ऑफ ग्रॅटिट्यूड दिलं आणि त्यात त्यांच्या नावाचं स्पेलिंग गाडरेऐवजी घेडरे असं चुकलेलं होतं.
अरे!
आणि जेव्हा त्यांनी संबंधित शिक्षकाला विचारलं तेव्हा त्यांचं उत्तर काय होतं? अहो, ती टायपिस्टची चूक आहे.
म्हणजे जबाबदारी थेट दुसऱ्यावर ढकलली. अगदी तसंच जसं आज विद्यार्थी म्हणतील, अरे, ही माझी चूक नाही, हे तर चॅट जीपीटीने दिलेलं उत्तर आहे.
बरोबर. आणि इथेच डॉक्टर गाडरे या आधुनिक उदाहरणाला थेट एका पौराणिक कथेशी जोडतात. भस्मासुराची कथा. महादेवाने ओव्हरसाईट न ठेवता, म्हणजे परिणामांचा विचार न करता भस्मासुराला वरदान दिलं.
की तो ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल तो भस्म होईल.
हो, आणि मग काय झालं? भस्मासूर महादेवाच्याच मागे लागला. यातून हेच सिद्ध होतं की ओव्हरसाईटचा अभाव कोणासाठीही धोकादायक ठरू शकतो. मग तो देव असो वा विद्यार्थी, तुम्ही निर्माण केलेल्या गोष्टीची जबाबदारी तुमचीच असते.
ही झाली शिकण्याच्या पद्धतीची गोष्ट. पण पुढे एक असा मुद्दा येतो जो इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः कम्प्युटर सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी थोडा धक्कादायक असू शकतो. तो म्हणजे AIमुळे नोकऱ्यांवर काय परिणाम होईल.
हो, आणि हा मुद्दा ते त्यांच्या एका माजी विद्यार्थ्याने पाठवलेल्या व्हिडिओच्या आधारे मांडतात. तो विद्यार्थी NSITचा आहे, म्हणजे दिल्लीतील नेताजी सुभाष इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, जी एक नामांकित संस्था आहे. त्या व्हिडिओमधला संदेश स्पष्ट आहे. AIमुळे कम्प्युटर सायन्सच्या अनेक पारंपरिक सॉफ्टवेअर नोकऱ्या धोक्यात येतील.
पण हे थोडं टोकाचं नाही वाटत का? म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटची गरज तर नेहमीच राहणार नाही का? AI केवळ एक साधन म्हणून वापरले जाईल, पण माणसाची जागा घेणार नाही, असंही एक मत आहे.
तुझं मुद्दा बरोबर आहे, पण इथे डॉक्टर गाडरे ज्या नोकऱ्यांबद्दल बोलत आहेत त्या अशा आहेत जिथे फक्त कोड लिहिण्याचं काम आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जे काम केवळ माहितीच्या आधारावर केलं जातं ते AI सहज करू शकेल. म्हणूनच त्यांचा सल्ला इलेक्ट्रॉनिक्सच्या विद्यार्थ्यांना आहे की तुम्ही प्रोग्रॅमिंग नक्की शिका, विशेषतः डेटा स्ट्रक्चर्स आणि अल्गॉरिथम्स, म्हणजे DSA.
एक मिनिट, DSA म्हणजे काय हे आपण जरा सोप्या भाषेत समजावून घेऊ शकतो का?
नक्कीच. DSA म्हणजे माहिती कार्यक्षमतेने कशी साठवायची, कशी हाताळायची आणि वापरायची याचं शास्त्र. तर डॉक्टर गाडरे म्हणतात की इलेक्ट्रॉनिक्सच्या विद्यार्थ्यांनी हे शिकून त्याचा वापर एम्बेडेड सिस्टमसाठी करायला हवा, म्हणजे अशा उपकरणांसाठी ज्यात हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर एकत्र काम करतात.
जसं की वॉशिंग मशीन किंवा गाडीचं इंजिन कंट्रोल युनिट.
अगदी. हे हार्डवेअर लेवलचं काम आहे, जे AIला इतक्या सहज जमणार नाही. इथे खरी संधी आहे.
अच्छा, म्हणजे जिथे भौतिक जगाचा आणि सॉफ्टवेअरचा संबंध येतो तिथे माणसाची गरज जास्त असेल. आणि म्हणूनच ते विद्यार्थ्यांना त्यांच्या सिनियर्सकडून सल्ला न घेण्याचा सल्ला देतात, कारण ॲव्हरेज सल्ला तुम्हाला ॲव्हरेजच बनवेल. डिस्ट्रिक्ट सेंटरमधनं प्रोजेक्ट बनवून घेणं हे हार्डवेअरमधलं ChatGPT वापरण्यासारखंच आहे, असंही ते म्हणतात.
आणि यात एक गमतीशीर विरोधाभास आहे ज्यावर ते बोट ठेवतात. एकीकडे लोक रिपोर्ट लिहिण्यासाठी AI वापरतात आणि दुसरीकडे ज्याला तो रिपोर्ट पाठवला जातो तो वाचायला वेळ नाही म्हणून त्याचा सारांश काढायला AI वापरतो. म्हणजे कोणीच मूळ गोष्ट वाचत नाहीये, आहे की नाही?
खरंय. आणि या सगळ्या प्रक्रियेत डेटा सेंटर्सवर प्रचंड ऊर्जा वाया जाते, ज्यामुळे क्लायमेट चेंज सारख्या समस्या. सगळाच विरोधाभास आहे. तर ही झाली भविष्याची गोष्ट, पण हे भविष्य समजून घेण्यासाठी पाया पक्का हवा. आणि प्रोफेसर गाडरे नेमका हाच ओव्हरसाईटचा मुद्दा पुन्हा आणतात, पण यावेळी थेट इलेक्ट्रॉनिक्सच्या मूलभूत घटकांच्या बाबतीत.
ते रेझिस्टर किंवा कपॅसिटरने सुरुवात करत नाहीत, तर त्याहूनही प्राथमिक गोष्टींपासून.
हो, आणि ही क्रमवारी खूपच तर्कसंगत आहे. ती आपल्याला शिकवते की कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी कसं जायचं.
सुरुवात होते वायर्स आणि केबल्सपासून. यात तारेचा गेज म्हणजे तिची जाडी, त्यावरील इन्सुलेशनचे प्रकार जसे की सामान्य PVC किंवा महागड्या टेफ्लॉनचे कोटिंग यावर चर्चा होते.
त्यानंतर येतात फ्यूज. मला वाटलं होतं फ्यूज म्हणजे एक साधी तार असते जी जळून जाते.
तसा साधा फ्यूज असतोच, पण ते रिसेटेबल फ्यूजचाही उल्लेख करतात.
हा एक असा घटक आहे जो जास्त करंट वाहू लागल्यास गरम होऊन आतून तुटतो आणि सर्किट बंद करतो. आणि थंड झाल्यावर पुन्हा आपोआप जोडला जातो, म्हणजे प्रत्येक वेळी बदलावा लागत नाही. त्यानंतर येतात स्विचेस.
स्विचेसमध्ये त्यांनी इमर्जन्सी स्टॉप स्विचचा उल्लेख केला आहे. पण हा तर औद्योगिक मशीन्समध्ये असतो ना? रोजच्या वापरात त्याचं काय महत्व?
प्रश्न खूप चांगला आहे. यातून ते फेलसेफ डिझाईनची संकल्पना शिकवतात. म्हणजे एखादी गोष्ट बिघडली तर तिने सुरक्षित स्थितीत बंद व्हायला हवं. इमर्जन्सी स्विच हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. यानंतर येतात रेझिस्टर्स, कपॅसिटर्स आणि मग
सेमीकंडक्टर्समध्ये SCR या घटकाचा उल्लेख येतो आणि तो समजावताना ते फोनेटिक कोड वापरतात, सिएरा, चार्ली, रोमिओ. हे ऐकून मला खूप मजा आली.
हो, म्हणजे अल्फा, ब्रॅव्हो, चार्ली यांसारखा कोड. गंभीर परिस्थितीत, जसे की विमान उड्डाण किंवा लष्करी संवादात शब्दांमध्ये गोंधळ होऊ नये म्हणून हा कोड कसा वापरला जातो हे ते सांगतात. SCR म्हणजे सिलिकॉन कंट्रोल्ड रेक्टिफायर आणि मग ते त्याचाच एक प्रकार असलेला ट्रायॅकबद्दल सांगतात.
आणि ट्रायॅकचा संबंध ते थेट आपल्या घरातल्या पंख्याच्या रेग्युलेटरशी जोडतात.
अगदी. जुन्या मोठ्या रेग्युलेटरमध्ये रेझिस्टर्स वापरले जायचे, जे पंख्याचा वेग कमी करताना विजेचं रूपांतर उष्णतेत करायचे. त्यामुळे तो रेग्युलेटर गरम व्हायचा आणि वीज वाया जायची.
हो, बरोबर.
पण आधुनिक लहान रेग्युलेटरमध्ये ट्रायाक असतो. तो विजेच्या साईन वेव्हचे लहान लहान तुकडे करून, म्हणजे चॉप करून, पंख्याला मिळणारी एकूण प्रभावी ऊर्जा कमी करतो. यात उष्णता निर्माण होत नाही, त्यामुळे ऊर्जा वाचते. एका छोट्याशा घटकामुळे किती मोठा फरक पडतो हे यातून समजतं.
तर आपण आत्तापर्यंत लो व्होल्टेजवर चालणाऱ्या घटकांबद्दल बोलत होतो, पण या सेशनमधला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की इलेक्ट्रिकल म्हणजे हाय व्होल्टेज इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे लो व्होल्टेज इंजिनिअरिंग या दोन शाखांमधील रेषा आता पुसट होत चालली आहे.
आणि हा मुद्दा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स या दोन वेगळ्या शाखा मानतो, पण प्रोफेसर गाडरे दाखवून देतात की आजच्या जगात, विशेषतः इलेक्ट्रिक वाहने आणि डेटा सेंटर्समुळे या भिंती कशा वेगाने कोसळत आहेत. हे केवळ एक निरीक्षण नाही, तर करिअरच्या संधी कुठे निर्माण होत आहेत याचं स्पष्ट सूचक आहे.
हे नेमकं कसं घडतंय? सुरुवात EV पासून करूया.
सोपं आहे. आपल्याला शाळेत शिकवलेलं एक सूत्र आहे. पॉवर म्हणजे व्होल्टेज गुणिले current. P equals to VI.
P equals VI.
आता EVमध्ये आपल्याला खूप जास्त पॉवर हवी असते. जर आपण गाडीची बॅटरी कमी व्होल्टेजची ठेवली, समजा 12 व्होल्ट, तर जास्त पॉवर मिळवण्यासाठी करंट खूप वाढवावा लागेल.
आणि जास्त करंटमुळे I square R losses वाढतील, म्हणजे तारेच्या रेझिस्टन्समुळे ऊर्जा उष्णतेच्या रूपात वाया जाईल. हे टाळण्यासाठी जाड तारा वापराव्या लागतील, ज्यामुळे गाडीचं वजन, खर्च आणि गुंतागुंत सगळंच वाढेल.
अगदी बरोबर. म्हणूनच यावर उपाय म्हणून EV इंडस्ट्रीमध्ये 400 ते 800 व्होल्ट इतके हाय व्होल्टेज वापरले जाते.
जास्त व्होल्टेजमुळे कमी करंटमध्ये जास्त पॉवर मिळवता येते आणि पातळ तारा वापरूनही काम चालतं. याचा अर्थ काय, तर जे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्स बॅटरी मॅनेजमेंट सिस्टीमवर काम करतात, त्यांना आता 800 व्होल्टसारख्या हाय व्होल्टेजवर काम करावं लागतंय, जे पारंपरिकरित्या इलेक्ट्रिकल इंजिनियर्सचं क्षेत्र होतं.
वा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आता हाय व्होल्टेजच्या जगात प्रवेश करत आहेत. पण डेटा सेंटर्समध्ये तर याच्या अगदी उलट चित्र असेल ना? तिथे तर कम्प्युटरचे सीपीयू 1 व्होल्टपेक्षाही कमी व्होल्टेजवर चालतायत.
बरोबर, पण गंमत इथेच आहे. सीपीयू 1 व्होल्टवर चालत असला तरी त्याला प्रचंड पॉवर लागते. म्हणजे पुन्हा तेच सूत्र, P equals VI. Voltage कमी म्हणजे 1 व्होल्ट आणि पॉवर जास्त, याचा अर्थ करंट प्रचंड असणार, शेकडो अँपियर्स. इतका मोठा करंट लांबून आणणं अशक्य आहे.
मग यावर काय उपाय आहे?
उपाय थक्क करणारा आहे. डेटा सेंटर्समध्ये ईव्ही इंडस्ट्रीचे स्टँडर्ड्स वापरले जातात. म्हणजे डेटा सेंटरमध्ये विजेच्या मुख्य लाईन्स म्हणजे बॅकबोन लाईन्स 400-800 व्होल्टवर चालतात आणि मग अगदी सीपीयूच्या जवळ स्टेप डाऊन कन्व्हर्टर्स वापरून ते व्होल्टेज 1 व्होल्टपर्यंत खाली आणले जाते.
अरे वा!
म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनियर्स आता अशा सिस्टीमवर काम करत आहेत जिथे अंतिम व्होल्टेज 1 व्होल्टपेक्षा कमी आहे. थोडक्यात, दोन्ही शाखांमधील सीमारेषा दोन्ही बाजूंनी ओलांडली जात आहे.
ही थिअरी सगळी ठीक आहे, पण खरा फरक तेव्हा पडतो जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट स्वतःच्या हाताने करून बघता. आणि या सेशनचा शेवटचा भाग याचमुळे सगळ्यात जास्त प्रभावी आहे. यात प्रोफेसर एका साध्या रेझिस्टरसोबत असे काही प्रयोग करतात जे ऐकून आश्चर्य वाटेल.
हो, ही प्रात्यक्षिकं म्हणजे डीप अंडरस्टँडिंगचं उत्तम उदाहरण आहेत. पहिलं प्रात्यक्षिक आहे रेझिस्टन्स मोजण्याचं. ते दाखवतात की मल्टीमीटरने रेझिस्टन्स मोजताना रेझिस्टरच्या दोन्ही टोकांना हाताने स्पर्श केल्यास आपल्या शरीराचा रेझिस्टन्स त्या रेझिस्टरला समांतर जोडला जातो.
आणि मोजमापात मोठी चूक होते. थंब, म्हणजे आपलं शरीरसुद्धा सर्किटचा एक भाग बनतं. आणि त्यांनी हेही दाखवलं की भावनिक स्थितीनुसार शरीराचा रेझिस्टन्स बदलू शकतो.
हो, ते सांगतात की जेव्हा एखादा विद्यार्थी घाबरलेल्या अवस्थेत असतो, तेव्हा त्याच्या हाताला घाम येतो आणि त्यामुळे त्याच्या शरीराचा रेझिस्टन्स कमी होतो. त्यामुळे मोजमापात होणारी चूक अजूनच वाढते.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आपलं शरीरसुद्धा एक व्हेरिएबल इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट आहे. पुढचं प्रात्यक्षिक काय होतं?
दुसरं प्रात्यक्षिक होतं रेझिस्टर गरम करण्याचं. त्यांनी सोल्डरिंग आयर्नने एका 10 किलो ओमच्या रेझिस्टरला गरम केलं. साधारणपणे आपल्याला वाटतं की धातू गरम केल्यावर त्याचा रेझिस्टन्स वाढतो, पण इथे उलटं झालं.
काय झालं?
त्याचा रेझिस्टन्स वाढण्याऐवजी 9 किलो ओमपेक्षाही कमी झाला. यातून हे सिद्ध झालं की तो NTC म्हणजे निगेटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट प्रकारचा रेझिस्टर आहे. तापमान वाढल्यास त्याचा रेझिस्टन्स कमी होतो.
म्हणजे एका साध्या प्रयोगातून एका महत्वाच्या संकल्पनेची ओळख झाली. आणि तिसरं प्रात्यक्षिक तर त्याहूनही रंजक होतं. त्यांनी एका फाईलने म्हणजे कानासने रेझिस्टरला घासले.
हो, एका लहान वॉचमेकर्स फाईलने त्यांनी रेझिस्टरच्या पृष्ठभागावरील कार्बन फिल्मचा थर घासून काढला.
असं केल्याने त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया कमी झाला आणि आपल्याला माहीत आहे की रेझिस्टन्स हा क्रॉस सेक्शनल एरियाच्या व्यस्त प्रमाणात असतो. त्यामुळे त्याचा रेझिस्टन्स कायमचा वाढला. तो 10 किलो ओमवरून 10.22 किलो ओम इतका झाला. म्हणजे आपण रेझिस्टरची व्हॅल्यू बदलू शकतो.
या प्रात्यक्षिकानंतर त्यांनी विद्यार्थ्यांना काही सर्जनशील प्रयोगांची कल्पना दिली, ज्यातून केवळ बघण्याऐवजी स्वतः करून शिकण्याला प्रोत्साहन मिळतं.
अगदी. जसे की पेन्सिलच्या ग्रेफाईटपासून एक साधा रेझिस्टर बनवणे आणि त्याची लांबी बदलून रेझिस्टन्स कसा बदलतो हे तपासणे, किंवा त्याहूनही पुढे जाऊन एकाच व्हॅल्यूचे, समजा 10 किलो ओमचे 1000 रेझिस्टर्स घेणे, प्रत्येकाची व्हॅल्यू अचूकपणे मोजणे आणि त्याचा एक स्टॅटिस्टिकल ग्राफ बनवणे.
यातून काय साध्य होईल?
यातून त्या रेझिस्टर्सच्या टॉलरन्सचा, म्हणजे त्याच्या व्हॅल्यूमध्ये किती फरक असू शकतो, याचा एक बेल कर्व्ह तयार होईल. यातून विद्यार्थ्यांना केवळ इलेक्ट्रॉनिक्सच नाही, तर स्टॅटिस्टिक्स आणि मॅन्युफॅक्चरिंग प्रक्रियेबद्दलही शिकायला मिळेल. हे आहे खरं सखोल आकलन.
तर या एका लॅब सेशनच्या रेकॉर्डिंगमधून आपल्याला कितीतरी गोष्टी शिकायला मिळाल्या. एआयच्या युगात शिकण्याची योग्य पद्धत कोणती, अभियांत्रिकीचं स्वरूप कसं बदलत आहे आणि एका साध्या इलेक्ट्रॉनिक घटकातही किती सखोल ज्ञान दडलेलं असू शकतं, हे आपण पाहिलं.
या संपूर्ण चर्चेचा सार ओव्हरसाईट आणि सखोल आकलन या दोन संकल्पनांमध्ये आहे. केवळ माहिती गोळा करण्यापेक्षा ती समजून घेणे, त्यावर प्रश्न विचारणे आणि तिचा प्रत्यक्ष वापर करता येणे हेच खरं ज्ञान आहे. डॉक्टर गाडरे यांच्या या सेशनमधनं हाच संदेश मिळतो.
बरोबर. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो.
तो प्रश्न असा आहे की ज्याप्रमाणे एआयमुळे माहितीचे विश्लेषण करणे सोपे होत आहे, त्याचवेळी इलेक्ट्रॉनिक्ससारख्या क्षेत्रात मूलभूत भौतिक सिद्धांतांचे आणि प्रत्यक्ष हाताळण्याचे ज्ञान अधिक मौल्यवान ठरत आहे. इतर कोणत्या क्षेत्रांमध्ये असा बदल अपेक्षित आहे जिथे एआयच्या वाढत्या प्रभावामुळे मूलभूत आणि प्रात्यक्षिक ज्ञानाचे महत्त्व कैक पटीने वाढेल?